आपण आज कसारा शहरामधील शिवसेनेचे उबाठाचे तालुका संघटक चंद्रकांत जाधव यांच्या समवेत बातचीत करण्यासाठी आलो आहे. MASHAL NEWS नेटवर्कमध्ये आपले स्वागत आहे. 2 दिवसापूर्वी उबाठाचे काही कार्यकर्त्यांनी शिंदे गटात प्रवेश केला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
काय आहे, हा त्यांचा प्रवेश बरेच दिवसापासून त्यांचं करायचं करायचं चाललेलं होतं. त्याच्या मागचं मूळ कारण म्हणजे ठेकेदार. शिवसेनेचे 25 वर्ष जे ठेकेदारी केली, म्हणजे ग्रामपंचायत आपल्या ताब्यात 30 वर्ष होती, त्यापैकी 25 वर्ष ग्रामपंचायतीची जेवढी कामं होती ती त्यांनीच केली. त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीची जी कामं असतील ते दोनच ठेकेदार पक्षाचे. म्हणजे पक्षाने काय केलं होतं, त्यांच्यावर इतका विश्वास टाकला की त्यांना पक्षाचे ठेकेदार केले. आम्हाला वाटलं ते पक्षाचे कार्यकर्ते झालेत, पण ते कार्यकर्ते नव्हते झाले, तर ते ठेकेदार झाले होते. आणि जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे या 25 वर्षामध्ये जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायत या दोन्ही मिळून जवळजवळ 70 ते 80 कोटीची त्यांना कामं आम्ही दिलेली आहेत. आणि ती कामं दिलेल्यामुळे त्यांना ते पैसा जास्त झाला. आणि आता जवळजवळ जवळपास 3 वर्ष झाले ग्रामपंचायत आपल्या ताब्यात नाही, त्याच्यामुळे ती त्यांना कामं मिळत नव्हती. आता कामच मिळत नाही, ठेकेदार हे पैशाशिवाय जगूच शकत नाही, कामं करून पैसे कमवल्याशिवाय जगूच शकत नाही. त्याच्यामुळे त्यांचं जी घालमेल चालू झाली, ह्या सरपंचाशी पण त्यांचं जाणं येणं चालू झालं, कशा प्रकारचं काम करायला भेटेल, काय भेटेल याचं चालू झालं. आणि त्यावेळेसपासून त्यांची जाण्याची तयारी होती. आणि त्याच्यामध्ये मध्यंतरी निवडणुका झाल्या, त्या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांच्या मनाला वाटेल तसं कुठं जिजाऊचं काम केलं, कुठं कुठल्या पक्षाचं काम केलं, हे त्यांनाच माहिती. पैसे घेतले आणि कामं केली.
निवडणुका म्हणजे विधानसभेच्या निवडणुका.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांनी कुठेतरी जसे पैसे भेटतील तसे कामं केली आणि त्याच्यामुळं त्यांच्याच मनाला कुठेतरी ते वाटलं आणि ते शाखेत यायचे बंद झाले. परंतु त्यांना मनापासून कामं मिळत नव्हती म्हणून बाजूला व्हायचं होतं. नंतर त्यांनी मध्यंतरी एक आपले वाशिंचे ठाकरे, दत्ता ठाकरे यांना पाठवलं माझ्याकडे आणि बाबा तुम्ही एकत्र बसा, अशा प्रकारचं करा. त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की मी कसाऱ्यात सर्वांशी बसायला तयार आहे, हे दोन माणसं सोडून. त्याच्यानंतर आप्पा शिंदे त्यांनी मला बोलवलं आणि त्यांच्याजवळ बसलो. त्यांनी मला सांगितलं की बाबा आपण एकत्र, मी तुम्हाला सर्वांना बसवतो. मी त्यांना देखील सांगितलं हे प्रवेश करण्याच्या 2 दिवस अगोदर की मी कसाऱ्याच्या सर्वांच्या बरोबर बसायला तयार आहे, पण मी या दोघांच्या बरोबर बसायची माझी इच्छा नाही, कारण त्यांनी पक्षाची बदनामी केली, माझी स्वतःची बदनामी केली, त्याच्यामुळे ह्या लोकांजवळ बसणं अर्थ नाही. तर मग त्यांना समजलं की आता बुवांनी आपले दरवाजे इथं बंद केलेले आहेत.
बंद दरवाजे केल्यामुळे त्यांना पर्यायच राहिला नाही का कुठेतरी जाण्या वाचून. मग शेवटी त्यांनी तो मार्ग पत्करला. आता 2 दिवसापूर्वी त्यांनी केलं. प्रसार माध्यमामध्ये बातम्या आल्या की बाबा शिवसेनेला खिंडार पडलं वगैरे. जर प्रत्यक्षात जर तुम्ही ती पाहणी केली तर त्याच्यामध्ये शिवसेनेचे फक्त 7 ते 8 लोक गेलेले आहेत, बाकीचे लोक इतर कुठले तरी गेलेले आहेत, त्याचा शिवसेनेचे काहीच संबंध नाही. आणि शिवसेना आहे तशीच आहे, जोमानी काम करणारी आहे. येत्या निवडणुकीमध्ये ती चांगल्या प्रकारचं काम करेल. मला तर वाटतं हे दोघं जण गेले ना तर शिवसेनेमध्ये एवढी इन्कमिंग झाली की आज आम्हाला संध्याकाळी या ठिकाणी बसायला जागा राहत नाही. लोकांना जे म्हणजे आता त्यांना प्रवेश करायचं होतं त्यावेळेस लोक शोधायला लागली होती. जेवढी लोक ते घेऊन प्रवेश करायला गेले ना तेवढे लोक माझ्या इथं रोज संध्याकाळी शाखेमध्ये येऊन बसतात. म्हणजे शाखा ते गेल्यामुळं, कारण का ठेकेदार गेले, त्यांना कुठेतरी एक मध्ये अडचण झालेली होती त्या लोकांना. तर ती सारखे ठेकेदार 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 पैसा कमवतात, शिवसैनिकांवर लक्ष नाही. माझी चूक झाली ती, कारण मला ही पुढे होणारी आपल्यावर म्हणजे शिवसेनेलाच कुठेतरी नख लावणार आहेत याची मला जाणीव नव्हती आणि त्याच्यामुळे मी त्यांना अशा प्रकारचे काम देत गेलो. पण ते आता शिवसैनिकांना वाटलं की हे आपले अडथळे जे पैसे कमवणारे होते ते निघून गेले आणि आता खऱ्या अर्थाने ही दुसरी पिढी म्हणजे आमची शिवसेनेची पहिली पिढी, खऱ्या अर्थाने मी ती दुसरी पिढी तयार करायला गेलो, पण ती दुसरी पिढी तयार न होता ती ठेकेदारांची पिढी तयार झाली, त्याच्यामुळे ती गेली. आणि आता खरं माझी शिवसेनेची खरोखर दुसरी पिढी आता तयार होत आहे, तर जेणेकरून त्यांना पुढे संपूर्ण या शिवसेनेचं जो काय ओझं व्हायचं आहे ते त्यांच्यावरती जबाबदारी जाणार आहे.
त्यांच्या जाण्याने काही उबाठाला काही कसारामध्ये काही फरक पडणार आहे का?
एक लक्षात घ्या, याच्या अगोदर आता कसाऱ्यामध्ये जेवढे पक्ष झाले, बीजेपी झाले, काँग्रेस झालेली आहे, राष्ट्रवादी झाली, सर्व झाले, सर्व पक्षामध्ये शिवसेनेचेच काही फुटणारे नाराज गेले, परंतु त्याला काय फरक पडला नाही. शिवसेनेची बांधणी आणि शिवसेना ही जो इथं टिकलेली आहे ना, ही कुणाच्या माझ्या कुणाच्या एकाच्या याच्यावर नाही, तर शिवसैनिकांच्या निष्ठेवर टिकली. कसाऱ्यामध्ये निष्ठावंत शिवसैनिक आहे. जोपर्यंत हे निष्ठावंत शिवसैनिक कसाऱ्यामध्ये आहेत तोपर्यंत आपल्याला शिवसेनेला कुठल्याही प्रकारची घाबरण्याची तयारी नाही. मग ते किती संकट आले तर त्या संकटातून तरुण जाण्याची शिवसेनेमध्ये जिद्द आहे.
आपण कसारावासियांना म्हणजे कसाराचे आपले उबाठाचे जे कार्यकर्ते त्यांना आपण या माध्यमातून काय संदेश द्याल?
नाही, मला त्यांना एकच संदेश द्यायचा आहे की बघा, हे लोक गेलेले आहेत, अशा प्रकारच्या याच्या अगोदर गेले, पण जे आता गेलेले आहेत यांना खऱ्या अर्थाने त्यांची जागा आपल्याला दाखवायची आहे, या ठेकेदारांना जागा दाखवायची आहे की आपण या ठिकाणी अगदी जिद्दीने पक्षाचं काम करून तन मन धनाने, शिवसेनेकडे पैसा नाही, कारण ते गेले ते पैशाच्या अपेक्षेने गेले, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे त्याच्यामुळे ते गेलेले आहेत, परंतु आपल्याकडे फक्त निष्ठा आहे आणि शिवसैनिकांचा मोह आहे, या दोघांच्या ताकदीवर आपल्याला निवडणूक लढवायची. तुम्ही शिवसैनिकांना सर्वांना या माध्यमातून एक विनंती करणार आहे त्यांना की आपण सर्वांनी अगदी म्हणजे आपण आता यांच्याशी सोक्यांशी लढतो आणि ती लढून आपल्याला ही खिंड लढून ही जिंकायची आहे. ही जर एकदा जिंकली तर आपल्या पुढे कोणीही येईल तो टिकू शकणार नाही. आणि म्हणून शिवसैनिकांना जाता जाता एकच म्हणायचंय की आपण सर्वांनी अगदी एक निष्ठेने जीव तोडून तन मन धनाने आपण या शिवसेनेचं काम करून ही आपली जी कसाऱ्या गावावर जी कसाऱ्याच्या जनतेची पण जी आपल्यावर विश्वास आहे त्या विश्वासाला आपण सर्वांनी सार्थ ठरायचं आहे.